आज मी बोलणार आहे, कारण आता गप्प बसणं शक्य नाही. मागून सासूचा आवाज आला, सून आहेस, लक्षात ठेव, माझ्या घरात माझाच शब्द चालतो. हात थरथरले, डोळ्यात पाणी आले. आई-वडिलांनी शिकवलं होतं, सहनशीलता ठेवायची, पण अपमान सहन करायचा नसतो. आज मी माझ्या सासूविरुद्ध बोलतेय, कारण ही कथा माझी नाही, ही प्रत्येक सुनेची आहे. मी सई. आज 3 वर्षं झाली या घरात येऊन. लग्नाच्या पहिल्या दिवशी सरस्वतीबाईंनी माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हटलं होतं, माझी मुलगीच आहेस तू. त्या वाक्यावर मी आजही विश्वास ठेवते. पण त्यांचं प्रत्येक वागणं मला विचारतं, खरंच? पहाटे 4 वाजता डोळे उघडले. डोळ्यात झोप, मनात भीती. आज उशीर झाला तर? स्वयंपाकघरात पाय ठेवताच आवाज आला, काय गं, अजून चहा नाही? आमच्या वेळेला सून म्हणजे सून असायची. मी काहीच बोलले नाही. फक्त गॅस पेटवला. कारण उत्तर दिलं तर उद्धट ठरवली जाणार होते. अमोल ऑफिसला निघणार होता. नाश्त्यासाठी मी बनवलेले पोहे समोर ठेवले. सरस्वतीबाई चमचा फिरवत म्हणाल्या, याला पोहे म्हणतात का? माझ्या हातचे पोहे खाल्लेस तर कळेल. अमोल खाली पाहत बसला. माझा घास घशाखाली उतरलाच नाही. दिवसभराची गुलामगिरी, भांडी, कपडे, फरशी सगळं करूनही सासूबाईंच्या नजरेत काहीच नीट नाही. जरा बसले तर आवाज, आम्ही कधी बसलो नाही गं. आजकालच्या सुना फारच नाजूक. नाजूक नाही, मी फक्त थकलेय. आईचा फोन आला. हळूच बोलत होते. तेवढ्यात माहेरी, रोज फोन, इकडचं घर नाही वाटत का तुला? फोन कट केला. आईचा आवाज तसाच हवेत राहिला. रात्री सगळे जेवले. मी शेवटी ताटात उरलेलं. तेवढ्यात सरस्वतीबाई म्हणाल्या, सून म्हणजे शेवटी उरलेलं खायचंच. त्या वाक्याने माझ्या मनात काहीतरी तुटलं. बाथरूममध्ये जाऊन नळ उघडला, आवाजात रडणं दडवण्यासाठी. आरशात पाहिलं. ती सई नव्हती, ती फक्त सून होती. मनात अनेक प्रश्न. मी वाईट आहे का? मी कमी आहे का? की फक्त मी सून आहे म्हणून माझ्या वेदनांना किंमत नाही? आज सरस्वतीबाईंना शेवटचं वाक्य टाकलं, हे घर माझं आहे. तुला जमत नसेल तर निघून जा. मी काहीच बोलले नाही. पण आत काहीतरी उभं राहत होतं. आज पहिल्यांदाच माझ्या घरात शांतता खूप बोचत होती. सई काहीच बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांनी माझ्याशी सगळं बोलून टाकलं. मी सरस्वती देशमुख. लोक मला कडक म्हणतात, हुकूमशहा सासू म्हणतात, पण कुणीच विचारत नाही. मी अशी का झाले? मी पण कधीकाळी अगदी सईसारखीच सून होते. 18व्या वर्षी लग्न, नवीन घर, नवीन माणसं, नवीन जबाबदाऱ्या. तेव्हा मला कोणी विचारलं नव्हतं, तुला जमेल का? माझी सासू देवाघरची नव्हती. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत, हाताला गती नाही, अकलेने कमी आहे, माहेरची शिस्त नाही. मी रडले, पण कोणासमोर? माझा नवरा, तोही म्हणायचा, आईला उत्तर देऊ नकोस.
त्या घरात मी एक गोष्ट शिकले. गप्प राहायचं. कारण बोलणं म्हणजे भांडण, आणि भांडण म्हणजे वाईट सून. हळूहळू माझं मन कठीण झालं. मला शिकायचं होतं. शिक्षिका व्हायचं होतं. पण उत्तर मिळालं, सासरच्या सुनेला शिक्षण नको. त्या स्वप्नांचा आजही ठेचलेला कोपरा माझ्या मनात आहे. अमोलचा जन्म झाला तेव्हा वाटलं, माझं आयुष्य बदललं. मी ठरवलं, माझ्या मुलाला कोणासमोर मान खाली घालायला लागणार नाही. त्यासाठी मी स्वतःला अजून कठोर केलं. हे घर मी उभं केलं. भांडी घासून, दिवसरात्र काम करून, अपमान घेऊन. म्हणूनच मला हे घर माझं वाटतं. आणि जेव्हा सई आली. सई आली तेव्हा ती शिकलेली होती. शांत होती. नजरेत स्वप्नं होती. आणि मला माझी जुनी मी दिसली. तेच मला नको होतं. लोक म्हणतील, मला तिचा मत्सर वाटला नाही. मला भीती वाटली. जर तिने आवाज उठवला तर माझं गप्प बसून जगलेलं आयुष्य काय ठरेल? पोह्यांचा प्रसंग, माझी मनस्थिती. मी ते पोहे घेऊन आले. माझ्या तोंडून नकळत निघालं, याला पोहे म्हणतात का? खरं तर प्रश्न पोह्यांचा नव्हता. माझ्या आत दडलेली कडवटपणा बाहेर येत होती. मायेचा फोन माझी जखम होती. ती आईशी बोलत होती. माझ्या मनात आठवलं, मी माझ्या आईशी किती वेळा बोलले होते? उत्तर शून्य. मग मी बोलले, इकडचं घर नाही का वाटत का? ती वाक्य माझे नाहीत. ती माझ्या सासूची आहेत. सून म्हणजे शेवटी उरलेलं खायचं. मी ते बोलले, पण त्याक्षणी माझ्या छातीत कळ आली. कारण मीही कित्येक वर्षं तेच केलं होतं. मी जेव्हा म्हणाले, जमत नसेल तर निघून जा. खरं सांगू? मला ती जावी असं नव्हतं. मला फक्त माझी सत्ता टिकवायची होती. त्या रात्री मी आरशासमोर उभी राहिले. माझ्याकडे पाहून पहिल्यांदाच विचार केला, मी सासू झाले, पण माणूस राहिले का? तेव्हाच डोळ्यात अश्रू दाटून आले. हो, मी रडले. कोणी पाहिलं नाही. कारण सरस्वती रडत नाही, ती फक्त टोचते. मनात संघर्ष सुरू होता. जर सई बोलली तर माझं आयुष्य चुकीचं ठरेल आणि जर ती गप्प राहिली तर तिचं आयुष्य माझ्यासारखं होईल. तिच्या आतून उठलेले प्रश्न, मी सूड घेत आहे का, की परंपरा पुढे नेत आहे? आणि दोन्ही चुकीचं असेल तर? सकाळ झाली. सई स्वयंपाकघरात आली. आज पहिल्यांदाच मी काहीच बोलले नाही. पण माझ्या मनात एक वाक्य घुमत होतं, ही साखळी इथेच थांबवायची का? ती सकाळ वेगळी होती. या दिवशी घरात कोणीही ओरडत नव्हतं, पण शांतता नेहमीपेक्षा जास्त भयानक होती. सई स्वयंपाकघरात उभी होती. हातात काम करत होती, पण मन कुठेतरी दूर होतं. सईने आज ठरवलं होतं, आज मी गप्प बसणार नव्हते. कारण काल बाथरूममधल्या आरशात मी स्वतःला ओळखू शकले नव्हते.
जर आजही गप्प राहिले, तर उद्या माझ्या मुलीला हेच जगणं मिळेल. सगळे एकत्र बसले होते. आजोबा खुर्चीत बसले होते. अमोल पेपर वाचत होता. सरस्वतीबाई देवासमोर उभ्या होत्या. मी आवाज दिला, "आई, मला बोलायचं आहे." घरात कप पडल्यासारखी शांतता. सरस्वतीबाई म्हणाल्या, "आता काय नवीन नाटक आहे?" तोच जुना सूर, पण आज मी मागे हटले नाही. सई पहिल्यांदाच स्पष्ट शब्द, "आई, मी तुमचा अपमान करायला बोलत नाही. पण रोज अपमान सहन करायला मी आलेली नाही." अमोलने पेपर खाली ठेवला. आजोबांनी मान उचलली. सईचं मन उघडलं. ती बोलू लागली. सकाळी उठून भीती वाटते. आज काय चूक काढली जाईल. जेवण बनवताना हात नाही थरथरत, मन थरथरतं. आई, मी तुमच्याशी स्पर्धा करायला आलेली नाही. डोळ्यात पाणी होतं, पण आवाज स्थिर होता. सरस्वतीबाई संतापल्या, "आम्ही सगळं सहन केलं. तू कोण आहेस प्रश्न विचारणारी?" तोच वाक्यांचा वारसा. आजोबा पहिल्यांदाच बोलले, "सरस्वती." त्यांचा आवाज हलका होता, पण घर थांबलं. ती बरोबर आहे. आजोबा पुढे म्हणाले, "मी सगळं पाहिलं आहे. तू सून होतीस तेव्हाही आणि आज सासू आहेस तेव्हाही. फरक इतकाच आहे, तेव्हा तू रडायचीस, आज ती रडते." सरस्वतीबाई काहीच बोलल्या नाहीत. अमोल उठला. आज तो मुलगा नव्हता, तो नवरा होता. "आई, सई चुकीची नाही." त्या वाक्याने सरस्वतीबाईंच्या चेहऱ्यावर भीती उमटली. सरस्वतीबाईंचा बांध फुटला. "मग मी चुकीची आहे का?" त्यांचा आवाज थरथरला. "मी काय वेगळी वागले? माझ्या सासूने जे केलं, तेच मी केलं." सत्य बाहेर येताच सई हळूच पुढे आली. "आई, तेच तर थांबवायचं आहे. तुम्ही जे भोगलंत ते आम्हाला भोगावं ही परंपरा नको." सरस्वतीबाई स्वतः समोर उभ्या. त्या खुर्चीत बसल्या. पहिल्यांदाच त्या थकलेल्या दिसत होत्या. "माझं आयुष्य मी कधीच जगले नाही." तो कबुलीचा क्षण होता. सरस्वतीबाई रडल्या. लपून नाही, एकट्या नाही, घरासमोर. "मला वाटलं, कठोर राहिले तर सगळं वाचेल. पण मीच घर तोडत होते." सईने पुढे येऊन सरस्वतीबाईंचा हात धरला. ती म्हणाली, "आई, अजून उशीर झालेला नाही." त्या दिवसापासून घर लगेच स्वर्ग झालं नाही. पण टोमणे कमी झाले, बोलणं वाढलं, भीतीऐवजी संवाद आला. आणि हेच खरं बदल. काही दिवसांनी शेजारी मावशी म्हणाल्या, "आजकाल सून फार बोलायला लागल्या." सरस्वतीबाई शांतपणे म्हणाल्या, "हो, आणि म्हणूनच घर टिकत आहे." मंडळी, छळ ही परंपरा नसती, तो थांबवणं हीच खरी संस्कृती. जर ही कथा तुमच्या घरासारखी वाटली असेल, तर ही फक्त गोष्ट नाही, हा आरसा आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.